पुणे वारजे कर्वेनगर परिसरात यंदा एक ऐतिहासिक सोहळा पार पडला. प्रथमच तब्बल पस्तीस फूट उंचीचा भव्य रावण दहन सोहळा आणि रास दांडिया महोत्सव समाजासमोर सादर करण्यात आला. विजयादशमीचे सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व. प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून अधर्म, अन्याय, अहंकार यांचा अंत केला. सत्य, न्याय, धर्माचा विजय प्रस्थापित केला. विजयादशमी हा दिवस म्हणजे धर्माचा अधर्मावर विजय, सत्याचा असत्यावर जयघोष आणि संस्कृती परंपरेचे जतन करणारा दिव्य उत्सव आहे. आजही हा दिवस समाजाला प्रेरणा देतो. अन्याय कितीही बलिष्ठ असला तरीही शेवटी न्यायाचा विजय होतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक, लाईट हाऊस, तिरुपती नगरजवळ वारजे जकातनाका येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या सोहळ्याचा थाटमाट, पस्तीस फूट रावण दहनाची भव्यता आणि परंपरेशी नाते सांगणारा रासदांडिया महोत्सव हे सर्व नागरिकांना एक आगळावेगळा अविस्मरणीय अनुभव घेतला. हा भव्य उपक्रम शिवभक्त प्रतिष्ठान, अखिल वारजे कर्वेनगर शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष श्री विनोद निशीद जावळकर, आधारस्तंभ श्री अनिकेत निशीद जावळकर, महिला अध्यक्ष सौ प्रतिभाताई विनोद जावळकर, सर्व नागरिकांनी सहकुटुंब उपस्थित राहून या भव्य सोहळ्याचे साक्षीदार झाले. पुण्यामध्ये हा कार्यक्रम पार पडला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी शिवाजी पाटील, पुणे.
स्टेजवरचे अ, संपूर्ण कार्यकर्ते आपण थोडं खाली चला. फक्त महिला ताई वरती ज्या आहेत त्याच महिला वरती राहू द्या. बाउन्सर लेडीज ताई इथं थांबा जरा. वरती कोणी येऊ नका आता प्लीज. हा, नाव लौकिक असलेलं, चित्रपट क्षेत्रामध्ये नाव लौकिक असलेलं निर्माता, डायरेक्टर, अशा सर्व क्षेत्रामध्ये समाजकारण शंभर टक्के पेक्षा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के फक्त राजकारण, असं हे जावळकर कुटुंबीय आपल्या परिसरामध्ये हा आजचा कार्यक्रम घेत आहे. तमाम सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. कार्यक्रम चालू करायचा असेल आपण चालू करू शकता. ही एक फक्त झलक आहे. यानंतर आपण महाआरती घेणार आहोत.